श्रावण म्हणजे हिरवा ऋतू, तसेच श्रावण म्हणजे सणांनी भरलेला महिना. मी वंदना, आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. पहिल्या श्रावण सोमवारी कशाची शिवमूठ वाहावी व त्याचे महत्त्व काय आहे, चला आपण जाणून घेऊया. पण त्याआधी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यंदा दोन हजार पंचवीस साली श्रावणाची सुरुवात शुक्रवारी झालेली आहे आणि श्रावणातील पहिला सोमवार अठ्ठावीस जुलैला आलेला आहे. श्रावणी सोमवारचे महत्त्व म्हणजे आषाढी देवशयनी एकादशीपासून ब्रह्मांडाचे पालक श्रीहरी विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे चतुर्मासाच्या काळात ब्रह्मांडाचे पालकत्व महादेव शिवशंकर यांच्याकडे असते. श्रावण हा महिना महादेवाच्या उपासनेसाठी, पूजेसाठी व आराधनेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावणातील सोमवारी महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक, दुधाभिषेक, रुद्राभिषेक केले जातात. तसेच प्रत्येक महिन्यात महादेवाच्या पिंडीवर वाहिली जाणारी शिवमूठ तिचे वेगळेच असे महत्त्व आहे. श्रावणी सोमवारी शिवपूजा करून व्रत केले जाते. महादेवाच्या पिंडीवर सोमवारी क्रमाने तांदूळ, मूग, जवस, तीळ, तू अशा प्रकारे एक एक धान्याची मूठ चढवली जाते. वाहताना भगवान शिवाच्या विशेष अशा मंत्राचा जप केला जातो. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून ब्राह्मणांना तसेच अधिष्ठांना यथाविधी भोजन, भेटवस्तू, दक्षिणा दिली जाते आणि ह्या व्रताची समाप्ती केली जाते. आता आधी सांगितल्याप्रमाणे श्रावणी पहिला सोमवार अठ्ठावीस जुलैला आलेला आहे. श्रावण सोमवारी कोणती शिवामूठ आहे, काय करावे आणि काय करू नाही करू नये हे आपण जाणून घेऊया. श्रावण महिना हा हिंदू धर्मातील शिवशक्तीला समर्पित आहे आणि ह्या महिन्यात प्रत्येक सोमवारला विशेष असे महत्त्व आहे. पहिल्या श्रावण सोमवारी भक्त भगवान शिव आणि माता पार्वती यांची मनोभावे पूजा करतात. पहिल्या सोमवारी कोणती शिवामूठ वाहावी व ती कशी वाहावी?
तर शिवामूठ म्हणजे भगवान शंकरांना अर्पण केलेली धान्याची मूठ होय. ही प्रथा भक्ती आणि दानाच्या प्रथेला प्रोत्साहन देते. शिवामूठ अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताचे मनोरथ पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. त्यासाठी सोमवारी पहिली शिवामूठ वाहावी. एक मूठ स्वच्छ तांदूळ पवित्र शिवलिंगावर अर्पण करावे. ती मूठ अर्पण करताना ओम नमः शिवाय ह्या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा किंवा ओम महाशिवाय सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. दुसऱ्या दिवशी ही अर्पण केलेली मूठ गरजूंना दान करावी किंवा पक्ष्यांना खाऊ घालावी. शिवामूठ वाहण्याचे फायदे असे की याने आपल्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होतात आणि सुख समृद्धी लाभते.
तसेच महादेवाच्या पिंडेवरती बेलपत्रही वाहिले जातात. त्याचबरोबर बेलफळही वाहिले जाते. तसेच महादेवाला धोत्रा हे फूल अतिशय प्रिय आहे. तुम्हाला आजची माहिती आवडली ना? मग अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.